हम्म, हा ना आता.
आणि हे बघा माझी मम्मी आता भाकर भाकर तरी.
मी करते कणिक तिंबी ते.
आणि मी आता दुकानावर ब्रेड आणले, आता करते मम्मी. मम्मी कर.
हा करते.
हे बघा, आणि मग आजी आहे ना देवाला फुलं घेऊन आली बघा. आणि बघा हे बारक सकाळी रोज होत.
फुलं आणली फुलं.
गणपती बाप्पा मोरया. अर्धर.
खातो का?
हा हा.
खातो. तुला खायची का? होय, तुला खायची? तुला खायची? कोथमीर अजून इथे टाकली मटकी शिजायला. आणि खूप दिवसाचं सारण होतं, त्यामध्ये असं गोल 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 करून भरायचं. आपल्या हिचा मोदक असं लाटली तरी चांगली दिसणे ना ला वाटण.
ही करायची का असं गोल करायची ती मोदकावानी शिजायची वर.
हां हां. आणि असं भाजल्यावर कसं होईल?
काय माहिती नाही तर शिजवायचं.
हां, नाही तर काय, थोडंसं थोडं उंडा. हे हे होतं सारण, त्याचं खोबरं. मग म्हणलं
कुठलंही बसतंय ह्यात.
आंघोळ केली मी, आंघोळ है ना, लवकरच आंघोळ केली. हां, काय पाहिजे? मोबाईल पाहिजे? नको, नो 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 नो. झोप आली तुला? झोपायची? झोपा. जू जू झोपतो आरू, झोपतो का नाही? झोप आली काय आली? झोपा झोपा झोपा.